मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता याची वितरणाची तारीख फिक्स झालेली आहे. त्याचबरोबर पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी देखील प्रकाशित झालेली आहे. ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे बघणार आहोत. त्याचबरोबर आता असं महायुती सरकारकडून सांगण्यात येत होतं की यानंतर नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेच्या हप्त्यामध्ये म्हणजे निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे. अगोदर 12,000 रुपये वर्षाला मिळत होते या दोन्ही योजनेअंतर्गत, परंतु आता या योजनेअंतर्गत या निधीची वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही कुटुंबातील 2 सदस्य या योजनेचा लाभ घेत होते, त्यांचेसुद्धा हप्ते यानंतर चालू राहणार की बंद राहणार, त्याचबरोबर या वितरणाची तारीख किती असणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली होती. आता या दोन्ही योजनेअंतर्गत वर्षाला 6-6 हजार रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होते. आता मध्यंतरी काय झालं होतं, या दोन्ही योजनेचा फायदा हे कुटुंबातील एकच सदस्य घ्यायला पाहिजे, परंतु दोन्ही योजनेचा फायदा 2 सदस्य घेत होते. यातच मित्रांनो काही म्हणजे नवरासुद्धा या योजनेचा फायदा घेत होता आणि बायकोसुद्धा या योजनेचा फायदा घेत होती. तर काही अंतराने 2-4 हप्ते मिळाल्याच्या नंतर लाभार्थी कुटुंबातील महिलेच्या नावावर जे पैसे येत होते PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे, ते मध्यंतरी बंद होऊन गेले होते. परंतु अचानकच आता निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर अचानकच हे पैसे म्हणजे लाभार्थी महिलेच्या खात्यावर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजे आतापर्यंत जे अडकलेले होते ते अचानकच काही महिलांच्या, काही खातेदारांच्या किंवा काही लाभार्थ्यांच्या खात्यावर अचानकच भली मोठी रक्कम वितरित झालेली आहे, ते सर्वांनाच माहीत आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये काही शेतकरी हे बाद होणार आहेत, म्हणजे काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात येत आहे. तर ते शेतकरी कोणते आहेत, तर ज्या शेतकऱ्यांना जवळपास लँड सीडिंग ऑप्शन हा ऑफ दाखवत होता, नो दाखवत होता, असे शेतकरी या योजनेपासून आता वंचित राहणार आहेत, बाद होणार आहेत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं DBT हे ॲक्टिवेट नाही, आता काही शेतकऱ्यांचं काय झालं होतं, अगोदरी DBT activate होतं, त्यांचे पैसे वितरित होत होते, परंतु मध्यंतरी त्यांचं DBT म्हणजे त्यांचं खातं बंद पडलं म्हणा किंवा KYC वगैरे प्रॉब्लेम आला आणि त्यांचं खातं बंद पडलं, मग DBTचा प्रॉब्लेम आला, असे शेतकऱ्यांचे अशा लाभार्थ्यांना त्यानंतर पैसे वितरित झाले नव्हते मागच्या 18व्या हप्त्याचे किंवा 5व्या हप्त्याचे, तर त्यांचेसुद्धा पैसे त्यांनी जर DBT activate करून नाही घेतलं त्यांचेसुद्धा पैसे हे वितरित होणं बंद होणार आहे, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही शेतकरी असे आहेत जे एकाच कुटुंबातील 2 सदस्य या योजनेचा लाभ घेत होते, अशा सदस्यांचे सुद्धा फक्त जेंट्सच्या नावावर म्हणजे जे कुटुंबाचा सदस्य जे कमावता सदस्य आहे त्याच कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर फक्त एकाच्या म्हणजे जो की माणूस त्याच्या नावावर फक्त हे पैसे येणार आहेत. यापुढे महिलेच्या नावावर हे पैसे बंद होणार आहेत, कुटुंबातील राशनमधील एकाच व्यक्तीच्या नावावर हे पैसे वितरित होणार आहेत. आता काही मध्यंतरी काय झालं होतं, काही शेतकऱ्यांचं लँड सीडिंग ओके होतं, DBT सुद्धा ॲक्टिवेट होती तरीसुद्धा त्यांचा पैसे हप्ते अडकून बसलेले होते. त्याचं कारण म्हणजे त्यांना जेव्हा KYC करायला सांगितली होती PM किसानची, तेव्हा त्यांनी वेळेवर KYC केली नव्हती. नंतर डाटा जेव्हा सरकारकडे द्यायचा होता तोपर्यंत त्यांनी डाटा त्यांचा अपडेट झालेला नव्हता. त्यानंतर त्यांनी KYC केली, परंतु त्याचा फायदा झालेला नव्हता. आता ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग ॲक्टिवेट नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी काय करायचं आहे, ज्यांची लँड सीडिंग ॲक्टिवेट नाही त्यांनी तलाठी तसेच तलाठ्याला अगोदर भेट द्यायची आहे. तलाठी जर ते काम करत नसेल तर तुम्हाला तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक त्यांना भेट द्यायची आहे. त्यांच्यामार्फत त्या आपली लँड सीडिंग ही ॲक्टिवेट करायची आहे. आता काय झालं होतं, अगोदर एका काही जणांच्या नावावर पैसे येत होते, परंतु त्यांची भावाभावाची वाटणी झाली म्हणा किंवा वेगवेगळी शेत नावावर करून घेतले, मग त्यांची तेव्हासुद्धा पैसे येत होते, परंतु नंतर बंद झाले. अशांनासुद्धा आता नवीन रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्यांनासुद्धा यापुढे आता नवीन रजिस्ट्रेशनच्या मार्फत त्यांना पैसे वितरित होणार आहेत. आता काय झालं होतं, काही शेतकऱ्यांनी सामायिक क्षेत्राला सुद्धा लाभ घेतला होता. अशा शेतकऱ्यांचे सुद्धा आता काही शेतकऱ्यांचे हे पैसे वितरित होणं बंद होणार आहेत. आता राहिला प्रश्न नमो शेतकरी योजनेविषयी माहिती घ्यायचा, तर त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे PM किसानचे पैसे येतात परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नाहीत, त्यांनी सरळ सरळ आपल्या कृषी सहाय्यकला भेट द्यायची आहे आणि त्यांना आपला प्रॉब्लेम सांगायचा आहे, असं असं होत आहे म्हणून ते सॉल्व्ह करून टाकतील तुमचा प्रॉब्लेम. त्यानंतर बघायचं झालं तर नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे जे दोन्ही हप्ते 12,000 रुपये येत होते ते आता वाढणार आहेत का? तर हो मित्रांनो, ते हप्ते वाढणार आहेत. ते अगोदर 12,000 रुपयांचे जे हप्ते होते म्हणजे PM किसान योजनेचे पैसे तेच राहणार, म्हणजे 6,000 रुपयेच वर्षाला राहणार आहेत. त्याच्यात नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ होणार आहे. त्याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जे 6,000 रुपये येत होते त्याच्यामध्ये वाढ होऊन आता दोन्ही योजनेचे मिळून 15,000 रुपये तुमच्या खात्यावर वर्षाला वितरित होणार आहे. तर आता हे पैसे, हे हप्ते कधीपासून वाढीव होणार आहे? तर आता लागलीच 19वा आणि 6वा हप्ता वाढून मिळणार आहे का? तर नाही मित्रांनो. जेव्हा अर्थसंकल्पीय बजेट सादर होईल एप्रिल महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये, जेव्हा अर्थसंकल्पीय वर्षाचा बजेट सादर होईल त्या बजेटमध्ये या योजनेच्या संबंधात निर्णय घेण्यात येईल. पैसे वाढवून मिळतील का, मिळतील तर किती प्रमाणात वाढवून मिळतील, त्याचा अर्थसंकल्पावर राज्याच्या तिजोरीवर किती प्रमाणात भार येऊ शकतो, या सर्व गोष्टींचा विचार करून अर्थसंकल्पीय बजेटमध्ये हे पैसे जे वाढवून भेटणार आहेत त्याचा निर्णय लागणार आहे. अद्याप 19व्या हप्त्याला तुम्हाला 2-2 हजाराचाच हप्ता मिळणार आहे, म्हणजे दोन्ही योजनेचे मिळून 4,000 रुपये मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही फेक न्यूजला बळी पडू नका, जेणेकरून तुम्हाला असं वाटत असेल की नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता तुम्हाला वाढून मिळणार, तसं नाही होणार मित्रांनो. अगोदर अर्थसंकल्पीय बजेटमध्ये ही निर्णय घेण्यात येईल, बजेटमध्ये सादरीकरण होईल, त्यानंतर तुम्हाला हे पैसे वाढीव मिळणार आहे. आता तुम्हाला बघायचं झालं तर तुमचं नाव तुमच्या अपात्र पात्र लिस्टमध्ये कसं बघायचं, तुम्हाला PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे बेनिफिशरी लिस्टमध्ये जाऊन तुमचं जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. त्या गावाच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला अद्यापही शासनातर्फे वरून जे म्हणतो आपण ते पैसे तुमचे चालूच आहेत, परंतु तुमचे तुमच्या अकाउंटला पैसे जमा होत नाही, तुम्हाला त्यासाठी सुद्धा ती जी प्रिंट काढायची आहे, तुमची बेनिफिशरी लिस्टच्या नावामध्ये जे गावची जी बेनिफिशरी लिस्ट आहे ती लिस्ट घेऊन जायची आहे एक प्रिंट, आणि ती जाऊन तालुका कृषी सहाय्यकाकडे जायचं, बुवा आमचं या लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा आमच्या खात्यावर पैसे वितरित होत नाही, ही समस्या त्यांच्यापुढे मांडायची आहे. मग ते तुमच्या समस्येचं निराकरण करणार आहेत. आता राहिला प्रश्न तुमचा की हे पैसे वितरित कधी होणार आहे, म्हणजे 19वा आणि 6वा हप्ता कधीपर्यंत वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो, अद्यापही सरकार अधिकृतरित्या स्थापन झालेलं नाही. अधिकृतरित्या जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत सरकारला कोणतेही निर्णय घेण्याचे किंवा कोणत्याही बजेटवर किंवा कोणत्याही निधीवर साईन करायचा, हस्तक्षेप करायचा, हस्ताक्षर करायचा कुठलाही हक्क नसतो. त्यामुळं हे निर्णय घेण्याचे सध्या तर म्हणजे निवडणुका जोपर्यंत मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत याचा हप्ता वितरित होत नाही. आता राहिला प्रश्न मंत्रिमंडळ कधी स्थापन होईल, तर 5 डिसेंबरला मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला कधी हप्ता वितरित होईल, तुम्हाला जवळपास 15 डिसेंबरपर्यंत या दोन्ही योजनेचे हप्ते हे वितरित होणार आहेत. 15 डिसेंबरला नमो शेतकरी योजना आणि pm किसान योजनेचा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यावर 15 डिसेंबरला येणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.